तासाभरापूर्वी कॉलेजमध्ये असे काही घडले की कॉलेजमध्ये त्याचीच चर्चा होती आणि प्रिन्सिपॉल सरांनी प्यूनबरोबर बोलावणे पाठवले. त्या प्रकारामुळे कॉलेजमध्ये बरीच गर्दी झाली होती. त्या घोटाळ्यातून वाट काढत प्यून नेमके ठिकाणी पोहोचला आणि डोक्यावर हात ठेवून बसलेल्याला पाहत म्हणाला, अंकित, तुला सरांनी कॅबिनमध्ये बोलावले आहे. हे ऐकताच अंकितचा चेहरा जरा गंभीर झाला. तो स्वतःला सावरत कॅबिनकडे वळला. May I come in sir? हो, कम इन. ये बस. अंकितने खुर्ची सरकवली आणि बसत म्हणाला, सर, तुम्ही मला बोलावले? अंकितकडे एक नजर टाकत, हो, कशाला त्याचीही तुला जाणीव असेल. अंकित गंभीर चेहरा करीत म्हणाला, हो सर, पण मी मुद्दामहून नाही केले. सर, प्रसंग असा होता की त्यावेळी जे योग्य वाटले तेच मी केले. अंकित, हे काय आहे? तुझ्याकडून ही अपेक्षा माझी मुळीच नव्हती. तू आणि मारामारी? सॉरी सर, पण माझा नाईलाज होता. सौरभ जर असे काही बोलला नसता तर. हे बघ अंकित, सौरभ अनाडी मुलगा आहे. तो कॉलेजमध्ये फक्त मस्ती करण्यासाठी येतो. तसे तुझे नाही. तू एक चांगला मुलगा आहेस. अभ्यासातही हुशार आहेस. कॉलेजमध्ये तुझे नाव चांगल्या कामासाठी गाजत आहे. मग असे मारामारी करून का आपले नाव खराब का करत आहेस? सॉरी सर, पण मी हे मुद्दामहून नाही केले. त्याने काही अपशब्द प्रियंका सुर्वेसाठी काढले आणि ते ऐकून माझा राग अनावर झाला. प्रियंका सुर्वे म्हणजे तुझ्याच ग्रुपमधली ना ती? हो सर. सर, तिच्यासाठी नाही. जर ते शब्द त्याने आणखी कोणाविषयी काढले असते तर मी त्याला तीच अद्दल घडवली असती. आणि प्रियंकावर तर मी प्रेम करतो आणि हे सांगताना मला काहीही वाटत नाही. कारण हे प्रेम तात्पुरते नाही. सर, प्रेम म्हणजे नुसते हातात हात घालून कॉलेजमध्ये फिरणे नसते. जर मी तिचा आदर करू शकत नाही, जर कोणी तिच्याविषयी वाईट बोलत असेल आणि मी गप्प उभा राहून पाहत असेल तर मग ते प्रेम कसले? त्या प्रेमाला काय अर्थ जो आपल्या प्रेमाची रक्षा करू शकत नाही. सर, आमचे प्रेम निस्वार्थ आहे. हे ऐकून चकित होत सर म्हणाले, वाव अंकित, तुझ्या भावना ऐकून खूप बरे वाटले. खरंच प्रेम म्हणजे फक्त कॉलेजच्या 3 वर्षांसाठी नसते. जर तुझ्यासारखा विचार सगळ्यांनी केला तर कॉलेजचे प्रेम हे नुसते टाईमपास म्हटले गेले नसते. असो, पण मारामारी करणे चुकीचे आहे. आज त्याच्या फक्त हाताला लागले, गंभीर दुखापत झाली नाही म्हणून मिळवले. जर काही गंभीर असते तर तुम्हाला तुझ्याविरोधात उभे राहावे लागले असते. आणि सौरभला मी समज देईनच, पण मला नाही वाटत की त्याच्यावर काही परिणाम होणार आहे. त्यामुळे ह्यापुढे तुझ्या हातून अशी गोष्ट परत घडू नये अशी काळजी घे. ये तू आता. अंकित खुर्चीवरून उठला. मान खाली घालून म्हणाला, सॉरी सर, मी काळजी घेईन. मला माफ करा. असे म्हणून अंकित प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनमधून सरळ कॅन्टीनमध्ये गेला. तिथे प्रियंका बसली होती. सोबत तिचा ग्रुपही होता. अंकित आणि प्रियंका एकाच ग्रुपमध्ये होते. अंकित येताच सगळे उभे राहिले. प्रियंका मात्र रडत होती. अंकितने ते पाहिले. अंकित खुर्चीवर बसताच सगळे त्यांना एकदाच देण्यासाठी तिथून निघून गेले. अंकितने प्रियंकाला पाहत विचारले, आता तरी रडू नकोस, मी आलोय. प्रियंका आपले डोळे पुसत म्हणाले, का केलंस तू असे? आणि सर काय म्हणाले? काही कारवाई तर करणार ना? नाही ना? प्रियंका ची अवस्था पाहत त्याने तिला समजावत म्हटले, शांत हो प्रियंका, सर काही म्हणाले नाही. मी माझे मत स्पष्ट सांगितले आणि त्यांनाही ते पटले. परत असे करू नको असे त्यांनी सांगितले. पण तुला काय गरज होती त्याला मारण्याची? काही झाले असते म्हणजे? काय गरज होती म्हणजे? तो तुला आपल्या प्रेमाबद्दल वाटेल ते वाईट बोलले आणि मी गप्प राहून ऐकून घेऊन, पण मारामारी करणे हे चुकीचे आहे. आणि सौरभ कसा आहे हे तुला माहीत आहे ना? मग कशाला आपण त्याच्या वाटेला उगीच जायचे? त्यांनी काही म्हटले म्हणजे खरे आहे असे थोडेच आहे. तू ह्यापुढे असे काहीही करणार नाही ज्याने तुझे नाव खराब होईल. ओके? नाही वागणार. बरं बस, मी तुझ्यासाठी कॉफी घेऊन येते. असे म्हणून प्रियंका अंकितसाठी कॉफी आणण्यासाठी गेली. ती कॉफी घेऊन परतली, पण ती निराश होती. हे पाहून अंकित म्हणाला, आता तरी हस ना प्रिया. अंकी, तुला काही झाले असते तर मी काय केले असते? प्रिया, मला काही होणार नाही. बरं बाबा, सॉरी. ह्या पुढे तुला त्रास होणार असे मी काहीही करणार नाही. आता तरी हस. आणि त्या दोघांच्या हसत हसत गप्पा सुरू झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचे प्रेम पाहून दूरवर त्यांचा ग्रुप एका सुरात म्हणाला, किसी की नजर ना लगे. कॅफे अरोमा ची ती संध्याकाळ, वाऱ्याची ती झुळूक, त्यात कॅफेमध्ये लावलेले ते रोमॅन्टिक गाणे, असा क्षण असताना एका टेबलावर दोघेजण गप्पच बसले होते. चेहऱ्यावरून दोघेही निराश वाटत होते. काही वेळ असाच शांततेत गेला. शेवटी त्यानेच तिला पाहत विचारले, काही बोलणार आहेत का? आल्यापासून पाहतो तू गप्पच आहेत. गप्पच राहायचे होते तर भेटायला का बोलावलेस? तिने त्याच्याकडे पाहत म्हटले, काय बोलू? तुला हल्ली वेळ कुठे आहे माझ्याशी बोलायला? आताही तू तसाच बोलतास.
काय हे तू काय बोलतेस म्हणजे? तुझे असे म्हणणे आहे की मी तुला वेळ देत नाही? असं कधी झालं का की तू मला बोलवलेस आणि मी आलो नाही? विसरलास वाटतं. त्या दिवशी मूव्हीसाठी कुठे आला होतास? मी वाट बघून घरी निघून गेले. साधा सॉरी मेसेजही गेला नाही. ओके, मान्य आहे, मी नाही येऊ शकलो. एक इम्पॉर्टंट अर्जंट मीटिंग होती ऑफिसमध्ये. घरी पोचताच उशीर झाला. थकलो होतो, झोपी गेलो. सकाळी उठून तुला मेसेज केला. तोही किती वाजता? दुपारी 12 वाजता. मला काय वाटले असेल त्याची जाणीव विचार तू केलास नसशील. मला एक कळत नाही, तुझा प्रॉब्लेम काय आहे? शांतपणे आपण बोलू शकत नाही का? आणि थोडं मला समजून घेतले तर काय बिघडणार आहे? का मी समजून का घेऊ? तू घेतलंय? नाही ना? कारण तू बदललास. तू पहिलीसारखा नाही राहिलास. कॉलेजमध्ये असताना कसा नेहमी काळजी घ्यायचा. कॉलेज संपले आणि काळजीही. हे तू बोलतेस? मी आताही तुझी काळजी तेवढीच घेतो. कॉलेज संपले म्हणून माझे प्रेम संपले नाही. माहीत नाही, संपलेही असेल. म्हणजे? तुला काय म्हणायचे आहे? आपले प्रेम संपले? हे बघ, तोंडात येत ते काही बोलू नकोस. मलाही खूप बोलता येते, पण मी नाही बोलत. का? बोल ना, कळू तरी दे की तुझ्या मनात काय चाललंय. मला गरज नाही वाटत सांगायची. भांडायचे होते तर कशाला बोलवलेस? मी आलोच नसतो. मग जा ना, कुणी अडवले तुला? तू जाऊ शकतोस. एवढ्यात तिथे वेटर आला. त्याने दोघांना पाहत म्हटले, माफ करा, पण मी तुम्हाला मगासपासून पाहतो, तुम्ही भांडत आहात. निवांत बोलून मन मोकळे करा. उगीच का भांडता? पूर्वी यायच्या तेव्हा कसे मस्त हसत गप्पा व्हायच्या आणि आता. असे म्हणून तो निघून गेला. पाहिलंस, त्याने पण आपल्याला दुरावा ओळखला. पूर्वीसारखे पण काही राहिले नाही. असे म्हणून ती निघून गेली आणि तो तिला पाहत राहिला. आणि नेमके त्याच वेळी कॅफेमध्ये गाणे लागले. चलते चलते मेरे ये गीत याद रखना, कभी अलविदा न कहना. राघव, तू आम्हा दोघांना एकत्र का बोलवलेस? मला एकट्याला भेटायचे होते तर एकटे बोलवले असते. का म्हटले, तुम्ही दोघे माझे मित्र आहात, मग मी तुम्हाला एकत्र का बोलू नकोस मला? तू हे का नाही सांगितले की ही येणार आहेत? मी आलो नसतो. बस करा रे, काय चाललंय काय? तुम्ही दोघे माझ्यासाठी खूप जवळचे आहात. आपल्या कॉलेजचे लव्ह बर्ड्स. काय झालं एवढा आणि राग? आणि मी असे ऐकलंय की तुम्ही ब्रेकअप करण्यापर्यंत पोहोचलास. राघव, लव्ह वगैरे कॉलेजमध्ये होते, आता सगळे संपले. पाहिलंस राघव, ही अशी बोलते. मग तुझं सांग, मी कसा चांगला बोलू नकोस बोलूस, गप्प बसा रे. मी तुम्हाला काय इथे भांडण करण्यासाठी बोलवले आहेत? नाही पाहावं तुम्हाला असे भांडताना. कॉलेजमध्ये तुमचे प्रेम पाहून वाटायचे की मेड फॉर ईच अदर. आणि आता हे काय पाहतो? राघव, काहीही बोलू नका. तुम्ही दोघे माझे फक्त एक आणि एक मित्र म्हणून तुम्हाला ऐकण्याचा मला हक्क आहे. आठवा कॉलेजची ती पहिली भेट, मग वाढत चाललेली ती मैत्री आणि एक दिवस एकमेकांना केलेला प्रपोज आणि मग तुमच्या प्रेमाचे एक क्षण ठेवा वाटायला. किती काळजी प्रेम होते आणि आज एकदम असे कसे ते नाहीसे होऊ शकते? राघव, काळ बदलला की वेळही बदलते आणि आता आमच्यात तसे परत होणार नाही. अरे पण एवढे टोकाचे पाऊल उचलण्याआधी एकदा एकमेकांशी बोलून तरी पहा. ती वेळ निघून गेली. राघव, अगं पण राघव, प्रेम मनापासून असते तरच नाते टिकते. फक्त नाते टिकवण्यासाठी नाते ओढण्यात काही अर्थ नाही. वेळेस निर्णय नाही घेतला तर आयुष्यभर पश्चाताप नको. म्हणजे तुम्ही दोघे वेगळे होणार आणि सात जन्मांची गाठी आमच्या नशिबी नाही. आम्ही ब्रेकअप करतो. असे म्हणून दोघेही उठून निघून गेले. राघव हताश पाहत विचार करू लागला की एवढे प्रेम कसे आटू शकते. दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये स्पर्धा जिंकल्याबद्दल सगळ्यांनी अभिनंदन करण्यात आले. खास करून प्रिन्सिपल सरांनी ब्रेकअप ग्रुपला बोलवून त्याचे अभिनंदन केले. सगळेजण शबासकी मिळवून खूप खुश होते. पण अंकितने पाहिले की प्रियंका अजूनही उदास आहे. नक्कीच काहीतरी कारण आहे हे अंकितच्या लक्षात आले. जसे ते प्रिन्सिपल सरांच्या कॅबिनमधून बाहेर पडले, त्याने प्रियंकाचा हात पकडला व सरळ कॅन्टीनमध्ये घेऊन आला. दोघेही समोरासमोर बसले. अंकितने प्रियंकाकडे पाहत विचारले, प्रिया काय झालं? एवढी उदास का आहेस? हल्ली मी पाहत आहे की तू खूप उदास असतेस. पहिले मला वाटले होते नाटकाचे टेन्शन असेल, तर काल तर आपण जिंकलो पण तुझ्या चेहऱ्यावर आनंद झळकला नाही. काय झालं प्रिया? काही प्रॉब्लेम आहे का घरी? असे विचारताच तिचे भरलेले डोळे पाहून प्रियंका रडतेस तू? सांग ना, मी आहे ना, बोल. मला एवढे परके नकोस करूस. अंकी, तू माझ्यापासून दूर तर नाही ना जाणार? काय हे काय विचारतेस तू मला? आणि तुला असे का वाटले की मी दूर जाईल? आणि मुळात हे शक्य आहे का पण अशी वेळ आली तर? एक मिनिट, मुळात हे तू मनात का आणलेस? काय झालं? नक्कीच काहीतरी कारण असल्याशिवाय तू असे काही बोलणार नाही. अंकी, आपण नाटक केले त्यात आपला ब्रेकअप झाला. अशीच वेळ आपल्या खऱ्या आयुष्यात आली तर? अरे देवा, आता माझ्या लक्षात आले, जे नाटकात झाले तेच आपल्याबरोबर होईल याची भीती वाटत आहे. प्रिया, काय सांगू तुला? अगं ते एक नाटक होतं, पण त्याचेही कॉलेजमध्ये प्रेम होते आणि काळानुसार ते बदलले. प्रिया, आपण त्या नाटकात फक्त अभिनय केला आणि एक कलाकार म्हटल्यावर कुठल्याही भूमिकेत न्याय देणे हे एका कलाकाराचे काम असते आणि आपण तेच केले म्हणून तर ट्रॉफी आपल्याला मिळाली.
आणि तुला काय वाटतं आपलं प्रेम एवढं कमजोर आहे का की काळानुसार बदलले वेडाबाई? इतके दिवस हा वेडा विचार मनात तू ठेवून घेतला होतास. काय म्हणावं तरी म्हणतो. एवढे आपण जिंकलो तरी एक आनंदाची रेघसुद्धा दिसली नाही. आणि आपण काही वेडे नाही आहोत. एकमेकांना समजून घेत आहोत. तसेच पुढे घेऊ. उगीच नसता विचार करतेस. आता तरी पटलं माझं म्हणणं? हो मग आता नॉर्मल हो. प्रियांका आणि अंकित प्रियांकित कधीही वेगळे होणार नाही, कळले? आता हसून दाखव. असे म्हणताच प्रियांकाच्या चेहऱ्यावर हसू उमटले. ते पाहून एवढी सुंदर दिसतेस तू हसताना आणि उगीच वेड्यासारखी वागत होतील वेडाबाई. आता तरी शहाणी झालीस ना? हे ऐकताच अंकितला पाहत प्रियांका म्हणाली, एवढे दिवस मी तुला सांगितले नाही कारण नाटकाचे टेन्शन होते म्हणून, पण आता आता तुझ्याबरोबर बोलून बरे वाटले. मग काही पण प्रिया, तू पण ना. चल जाऊ दे, आईस्क्रीम घेऊन येतो. तू आईस्क्रीम खाताना लहान मुलाप्रमाणे खातेस म्हणजेच तू मला तसं नव्हे, बरे वाटते पाहताना. येतो मी. असे म्हणून अंकित आईस्क्रीम आणण्यासाठी गेला आणि प्रियांका मनोमन देवाला प्रार्थना केली, देवा आमची जोडी कायम राहू दे. कॉलेजचा परिसर गजबजून गेला होता. आज निरोप समारंभ होता. अंकितच्या ग्रुपने लवकर यायचे ठरवले होते. अंकितने मस्तपैकी सूट घातला होता. त्यात तो अधिकच सुंदर दिसत होता. त्यांच्या ग्रुपचे सगळे जमले होते, पण प्रियांकाचा आणि तिच्या दोन मैत्रिणींचा अजून पत्ता नव्हता. अंकितही सारखा घड्याळात पाहत होता. एवढ्यात त्याची नजर समोरून येणाऱ्या मुलीकडे गेली. मोकळे केस आणि साडी नेसलेली ती मुलगी आपली प्रियाच आहे हे पाहून तो मनातल्या मनात हसला. प्रिया येता येता म्हणाली, सॉरी हा, मला उशीर झाला. आम्ही ना तिथे फोटो काढत होतो. मस्त फोटो येतो ना मीरा? हो ना प्रिया. त्यात त्यांच्या ग्रुपचा गौरव म्हणाला, म्हणजे आम्हाला तुम्ही विसरलास? ग्रुप ग्रुप म्हणतात आणि आमचं सोड प्रिया, तू अंकितच्या विसरलीस. हे ऐकताच प्रियाने लगेच अंकितचा हात पकडला. एकदम दम फिल्मी स्टाईलने म्हणाली, अंकितला विसरणे शक्य आहे का? यावर सगळे हसले आणि कॉलेजच्या हॉलमध्ये कार्यक्रम होता तिथे गेले. कार्यक्रम संपला आणि ग्रुपने ठरवलेल्या ठिकाणी फिरण्यास गेले. खूप फोटो कॅमेऱ्यात बंद झाले आणि गप्पा गोष्टी सुरू झाल्या. मध्येच अंकितने प्रियांकाचा हात पकडला. तिला त्या घोटाळ्यापासून जरा दूर नेले. हे पाहत प्रियांका म्हणाली, काय झालं अंकित, असा का मध्येच उठून आले? काही नाही मला तुझ्याशी एकांतात बोलायचे होते. बरं बोल. प्रिया, आज तू खूप सुंदर दिसते. धन्यवाद. पुढे प्रिया, पहा ना, कधीच 3 वर्षे उलटली. आता आपण कॅन्टीनमध्ये येऊन कॉफी पीत गप्पा मारू शकत नाही. एवढे काय, आपलं भेटणे सुद्धा कमी होणार. अंकितला ओळख प्रिया म्हणाली. म्हणजे? प्रिया, कॉलेजमध्ये असताना आपण सोबत होतो. आता पुढे नोकरी एकाच ठिकाणी थोडीच मिळणार. प्रत्येक क्षण खूप आठवेन. तुझे बोलणे, रागावणे, काळजी घेणे असे म्हणत असताना अंकितच्या डोळ्यात पाणी साचलेले प्रियांकाने पाहिले. ती त्याला पाहत म्हणाली, अंकी वेड्या, रडतोयस काय? आपले कॉलेज संपले म्हणून आपण भेटणार नाही का? आपण दररोज भेटू. तुला मला भेटावेसे वाटले तर सरळ घरी ये ना. हे ऐकताच हसत हसत अंकित म्हणाला, हो ना, मी विसरलो. आणि काही वर्षांनी तर आपण सोबत असू. फक्त नोकरी मिळू दे चांगली. येतो की हे नाही बघ तुझ्या घरी तुझा हात मागायला. आणि मला माहीत आहे तुझे आई बाबा मला नाही म्हणणार नाही. एवढा विश्वास? हो, नक्कीच आहे मला. पाहत राहा, फिल्मी स्टाईलने बँड बाजा घरात घेऊन येणार. त्याचे हे बोलणे ऐकून हसत हसत प्रियांका म्हणाली, हो नक्की पाहीन. पण अंकित, अजून आपली परीक्षा झाली नाही, निकालही नाही लागला, तुला नोकरी नाही लागली आणि तू स्वप्ने पाहिलीस. मग माझं सगळं ठरलेले आहे. आपला सुखी संसार. प्रियांका अंकितने देशमुख. मस्त वाटत ना ऐकायला? हो, खूप वाटत. चल आता निघूया, उशीर होईल. असे म्हणून दोघेही ग्रुपला जॉईन झाले. तसे ग्रुपचे सगळे त्यांना म्हणू लागले, काय रे, एवढे सिक्रेट काय बोलायचे होते? तू प्रियांकाला घेऊन गेलास. जाऊ दे, आता तर कॉलेजही संपले. आता तुम्हाला लग्नाची तयारी करायची हवी. हे म्हणताच सगळे हसू लागले आणि प्रियांका आणि अंकित आपल्या भावी आयुष्यात डोकावले. 2 वर्षांनंतर संध्याकाळची ती वेळ. प्रियांका कॅफेमध्ये बसून घड्याळात पाहत म्हणाली, कुठे राहिला हा? 5 मिनिटांत पोहोचतो असे सांगितले पण अजून पत्ता नाही. फोनही उचलत नाही. एवढ्यात अंकित खुर्चीवर बसला. म्हणाला, सॉरी, उशीर झाला. नाराज होत प्रियांका म्हणाली, काय हे अंकी, कुठे राहिला होतास? अगं सॉरी, ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. ओके, उशीर झाला म्हणून प्रॉब्लेम नाही ना? तू फोनही उचलत नव्हता म्हणून काळजी वाटली. हो, फोन सायलेंटवर होता. बरं रिलॅक्स हो. असे म्हणत अंकितने वेटरला कॉफीची ऑर्डर दिली आणि गप्पा सुरू झाल्या. ते दोघे संध्याकाळी दररोज भेटायचे, पण मध्येच पण गप्पा करताना असे वाटायचे जणू हे खूप वर्षांनी भेटले असतील. गप्पा रांगत आपल्या होत्या.
मध्येच प्रियंकाने अंकितला विचारले, काय आठवतं का तू म्हणाला होतास की नोकरी पक्की झाली की माझ्या घरी हात मागण्यासाठी येशील म्हणून? हो हो, लक्षात आहे. म्हणजे सकाळी तेच लक्षात ठेवून मी ऑफिसला जातो. Don't worry, ह्या 4-5 दिवसात प्रमोशनची घोषणा होणार आहे. पुढच्या आठवड्यात येतो की नाही बघ. नाही, मला वाटले की तू विसरलास की काय. शक्य आहे का प्रिया? काय सांगू शकत नाही. काळापासून प्रेम बदलू शकते. ब्रेकअप नाटकसारखं काय हे तुला आता का जाणवले? काहीही बोलतेस तू प्रिया. असा मी कधी वागलो की तुला अशी जाणीव होईल? अरे हो हो, रागवतोस कशाला? मी मस्करी केली. माझा पूर्ण विश्वास आहे. माझा अंकित कधीही बदलणार नाही. मग तुझा विश्वास मी असा तोडू शकतो का? असे म्हणून दोघेही हसू लागले. अंकितच्या आईने पाहिले की प्रियंका डोक्यावर हात ठेवून रडत आहे. त्या तिथे गेल्या. प्रियंकाचे रडणे ऐकून त्या म्हणाल्या, का रडतेस? यावर प्रियंकाने रडत रडत म्हटले, काकू, आपला अंकित. चेहऱ्यावर वेगवेगळे भाव आणत अंकितची आई म्हणाली, सगळं तुझ्यामुळेच झाले. हे ऐकून प्रियंकाने पटकन म्हटले, काकू हो तुझ्यामुळे. पायगुण वगैरे लोक म्हणतात, पण माझा त्याच्यावर विश्वास नव्हता. पण आता पटलं, तुझ्या वाईट पायगुणामुळेच अंकितचा संसार व्हायच्या आधी उद्ध्वस्त झाला. काकू, हे तुम्ही काय बोलता अहो? अंकितची अशी अवस्था पाहून ही बिथरली आहे. प्रियंकाच्या आईने अंकितच्या आईकडे पाहत म्हटले, अहो हे काय बोलता? ती कशी जबाबदार आहे आणि तिची हीच परिस्थिती समजून घ्या. अंकितच्या आईने रागात म्हटले, काय आहे ना हे तुमच्यावर बोलले नाही म्हणून तुम्ही सहज बोलू शकता. तेवढ्यात ग्रुपमधले सगळे अंकितच्या आईकडे पाहत विचारू लागले, पण काकू यात प्रियंकाचा दोष काय आहे? तिचा पायगुण चांगला नाही म्हणून तर सगळे झाले. पत्रिका वगैरे कुठे पहिली प्रेम करतात म्हणून हो म्हणलो आणि त्याचीच फळ आज भोगत आहोत. प्रियंकाकडे पाहत अंकितची आई म्हणाली, आता एक काम कर, इथून निघून जा. माझ्यावर तुझी नजरही पडायला नको. एकुलते एक बाळ माझं आज तुझ्यामुळे असे निशब्द पडले आहे. यावर अंकितचे बाबा आईला रोखत म्हणाले, अगं पण त्यात तिची काय चूक? तिला थोडेसे माहीत होते की कसे होणार आहे. तू पहिली शांत हो, उगीच काहीही बोलू नकोस. मला जे सांगायचे मी सांगितले आणि तुम्हाला जर तुमचा मुलगा बरा झालेला हवा असेल तर हिला इथून निघायला सांगा. हे ऐकून प्रियंकाच्या बाबांनी प्रियंकाचा हात धरला आणि तिला घेऊन जाणार एवढ्यात अंकितचे बाबा प्रियंका समोर येत म्हणाले, बाळा आज तुझ्यावर काय बेतले आहे याची मला जाणीव आहे. प्रियंका मनात लावून घेऊ नकोस. एकुलते एक मुलगा. आईच्या प्रेमापोटी ती सगळे बोलत आहे. यावर प्रियंका काहीही बोलली नाही. आपले डोळे पुसत आई बाबा बरोबर हॉस्पिटलच्या बाहेर पडली. तिच्या मागोमाग तिचा ग्रुपही आला. ते सगळे प्रियंका काही सांगणार होतेच तेव्हा प्रियंकाच्या बाबांनी गाडी सुरू केली. वाटेतही शब्द तिच्या तोंडून फुटला नाही. घरी पोहोचताच तिने आपल्या रूममध्ये जाऊन दरवाजा बंद केला. प्रियंकाच्या आई वडिलांनाही अंकितच्या आईचे बोलणे आवडले नव्हते. रोखून ठेवलेले अश्रू नकळत बाहेर आले आणि प्रियंकाच्या रडण्याचा आवाज बाहेर येत होता. आई बाबा धावत दरवाजाकडे गेले आणि दरवाजा उघडण्यासाठी आवाज देऊ लागले. खूप विनंत्या केल्यानंतर प्रियंकाने दरवाजा उघडला आणि आई बाबाने तिला मिठी मारली. तशी ती रडत रडत म्हणाली, आई बाबांना माझा खरंच पायगुण चांगला नाही का? आई बाबा दोघेही तिला गोजरत म्हटले, नाही बाळा, असे काही नाही. तू मनाला लावून घेऊ नकोस. पण आई बाबा. अंकित, हे बघ, आम्ही देवाकडे प्रार्थना करू शकतो, त्या व्यतिरिक्त आपण काहीही करू शकत नाही. आणि बाळा, तू अंकितला भेटायला जाऊ नकोस. पण बाबा बरोबर बोलता तुझे बाबा. उगीच तिथे जाऊन अपमान करून घेण्यापेक्षा आपण इथूनच तो बरा होऊ दे यासाठी प्रार्थना करू. यावर ती काहीच न बोलता गप्प बसली. दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडली. रात्रभर विचारांच्या चक्रात प्रियंका अडकल्यामुळे तिची झोप झाली नव्हती. त्यामुळे ती खूप अशक्त जाणवत होती. ती तरी तयारी करून बाहेर जाण्यास निघाली तेव्हा आईने विचारले, प्रिया, आज नको जाऊ ऑफिसला. खूप अशक्त जाणवत आहेत. सांग त्यांना नाही येत म्हणून. जीवापेक्षा काम महत्त्वाचे नाही. नाही आई, मी ऑफिसला नाही, हॉस्पिटलमध्ये. हे ऐकून आई चकित होत म्हणाली, काय? हॉस्पिटलमध्ये? हे अगं पण. त्या दोघांचे बोलणे बाबांच्या कानावर पडले. तसे ते प्रियंकाला रोखत म्हणाले, हे बघ प्रिया, ते तिथे जाऊ नकोस. उगीच अपमान करून घेण्यापेक्षा न गेलं ते बरे. तसेही तुझे तिथे जाणे काहीच फायद्याचे नाही. बाबा, तुझ्या अपमानापेक्षा मला अंकित खूप मोठा आहे. मी त्याला फक्त पाहून येते. एवढे मनाला समाधान. त्याचा तो वेदनेने भरलेला चेहरा डोळ्यासमोर सारखा येत आहे. पण बाळा, तिथे त्याची आई असेल तर?
त्या तुला काही बोलल्याशिवाय राहणार नाही. आई काय म्हणतील? त्या अपमान करतील ना, मग करू दे. मी अंकितसाठी काहीही ऐकायला तयार आहे. हे ऐकून बाबा समजावत म्हणाले, अगं पण तू त्याला भेटून काय करणार? तुला तो ओळखतही नाही. बाबा, तो जरी मला ओळखत नसला तरी मी त्याला ओळखते ना. आम्ही चेहऱ्याने परके झालो तरी कुठेतरी मनाने एकत्र येऊ शकतो. तरी पण मला वाटतं की तू तिथे जाऊ नये. आई, बाबा, तुम्ही चिंता करू नका. मी त्याला फक्त लांबून पाहीन आणि परत येईल. असे म्हणून प्रियंका बाहेर पडली. ती गेल्यावर आई काळजीत म्हणाली, काय होणार हो तिथे? मला तर आताच धडकी भरली. काळजी करू नकोस, सगळं ठीक होईल. पण अंकितच्या आईने परत अपमान केला तर? काय सांगू? मला असे वाटते की प्रिया त्या सर्वांची तयारी करून केली आहे. तेथे न जाता तिचे मनही लागणार नाही. पाहू काय होते. होय, सगळं कसं मंगलमय घडत होते आणि हे विपरीत होऊन बसले. देवाने हे सर्वच लवकरात लवकर सुधारावे हीच प्रार्थना. होय, आपण हेच करू शकतो. आपल्या प्रियांचे सुखाचे दिवस लवकर परतू दे. सकाळी वेळ होती हॉस्पिटल. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आणि पुढील भाग पाहण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.